धर्मांतराचे खोटे आरोप करणाऱ्यांविरुद्ध डहाणूत सोमवारी मूक मोर्चा. डहाणू तालुक्यातील कष्टकरी व आदिवासी जनतेच्या मूलभूत हक्कांसाठी येत्या सोमवार दिनांक सप्टेंबर 29 रोजी सकाळी 11 वाजता डहाणू रेल्वे स्थानकातून एक मोठा शांततापूर्ण मोर्चा काढण्यात येणार आहे. मोर्चा प्रांत कार्यालय गाठेल आणि तेथे जाहीर सभा होणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. मोर्चाच्या माध्यमातून शासनाच्या दुर्लक्षामुळे वर्षानुवर्षे प्रलंबित राहिलेल्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यात येणार आहे. आयोजकांच्या म्हणण्यानुसार हा संघर्ष केवळ आदिवासी समाजापुरता मर्यादित नसून लोकशाही, संवैधानिक हक्क आणि धर्मस्वातंत्र्याच्या रक्षणासाठीचा आहे. आंदोलनामागील पार्श्वभूमी. जिल्ह्यातील काही संघटनांकडून निरंकारी व ख्रिस्ती प्रार्थना सभांवर बंदीची मागणी करून धार्मिक सलोखा बिघडविण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप आयोजकांनी केला. पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई, जीर्णावस्थेतील आरोग्य केंद्रे व औषधांचा तुटवडा, शिक्षण व रस्त्यांचा अभाव ही स्थानिक आदिवासी समाजासमोरील गंभीर समस्या आजही कायम आहे. रोजगाराच्या संधीअभावी मोठ्या प्रमाणात मजुरांचे स्थलांतर सुरू असून मुंबईसारख्या शहरात कामगारांना दैनंदिन प्रवासात अत्यंत हालअपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. ठोस मागण्या. मोर्चादरम्यान शासनाकडे काही प्रमुख मागण्या मांडण्यात येणार आहेत. त्यामध्ये 1. प्रार्थना सभांवर बंदी घालण्याचे षडयंत्र तातडीने फेटाळावे. 2. धर्मस्वातंत्र्य व लोकशाहीचे हक्क अबाधित राखण्यात यावेत. 3. आदिवासी, शेतकरी, कामगार, महिला व अल्पसंख्याकांवरील हल्ले त्वरित थांबवावे. 4. जिल्ह्याच्या खऱ्या गरजा लक्षात घेऊनच विकास धोरण आखले जावे. 5. वनअधिकार कायद्याची काटेकोर अंमलबजावणी करण्यात यावी. 6. आरोग्य केंद्रातील गैरव्यवहारांवर कडक कारवाई व्हावी. 7. जातदाखल्यातील अडथळे आणि सेतू केंद्राची अन्यायकारक फी रद्द करण्यात यावी. हा मोर्चा पूर्णपणे शांततेत आयोजित होणार असून त्यामध्ये सुमारे 5000हून अधिक लोक सहभागी होतील, असा आयोजकांचा अंदाज आहे. प्रशासनाने मोर्चादरम्यान सहभागी आंदोलकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय करावी, असे आयोजकांनी स्पष्ट केले आहे. या मोर्चाचे आयोजन भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी लाल बावटा पक्षाचे तालुका कमिटी सदस्य को. किरण दुबळा, को. सुभाष लहांगे, को. सविता महालोडा, को. अरविंद दुबळा सह तालुका कमिटी नेतृत्व करणार आहे.